Hello, तर आज होती संकष्टी आणि संकष्टीनिमित्त रात्री काहीतरी वेगळं बनवण्याचा प्लॅन होता. तर ऐन वेळेला सुचलं की चला व्हिडिओ पण करते. अजिबात व्हिडिओ करायचं काही डोक्यात नव्हतं, त्यामुळे काही पार्ट माझ्याकडून शूट झाला असेल, काही नसेल झाला, पण मी तुम्हाला सांगते. तर मग आजचा बेत काय होता, तर म्हटलं की देवाला नैवेद्यासाठी मस्तपैकी पुरी भाजी करते. खूप दिवस झाले पुरी भाजीच केली नाही. तेलकट आणि गोड पदार्थ शक्यतो जेवढे होईल तेवढे मी टाळते घरामध्ये, कारण आपल्याला खूप अशा गोष्टी आहेत की बारीक सारीक दुखणी जी आहेत तर ती सुरू होतात, म्हणजे सुरू झालेली आहे घरामध्ये. म्हणजे गोडमुळे पण काही खोकला असेल, ताप, सर्दी, त्याच्यानंतर तळलेले तेलकट तुपकट पदार्थ खाल्ले की घसा बसणं, त्यामुळे हे सगळे पदार्थ मी टाळते शक्यतो. परंतु खूप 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 दिवस झाले म्हणजे असं तळलेलं वगैरे काहीच घरामध्ये केलेलं नव्हतं. तर म्हटलं मस्तपैकी उकडीचे मोदक करते. देवाला तर आवडतातच, देवानंतर मला वाटतं घरामध्ये डायरेक्ट मलाच खूप आवडतात, खूप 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 आवडतात. ते देवाचं एक निमित्त होतं, पण मलाही आवडतात म्हणून मग मी ते उकडीचे मोदक करण्याचा निर्णय घेतला. आणि एक ओलं नारळ घरामध्ये अवेलेबल होतं, तर मग त्याला मी थोडंसं फोडलं आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. उकडीचे मोदकाची अगदी डिटेल रेसिपी मी मागच्या भरपूर काही व्हिडिओंमध्ये सांगितली होती आणि एक स्पेशल व्हिडिओ पण आहे त्याचा, आपल्या चॅनलवर नक्की जाऊन बघा. तरी मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं सांगते. तर पुरी भाजीसाठी मला लागणार होते बटाटे, तर मी इथे बटाटे उकडायला ठेवलेले आहे. आणि काहीतरी वेगळं करायचं आपण फक्त डोक्यात जरी आणलं तरी पोरं लगेच आपले मुलं आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. माझ्या तर बाबतीत तसंच होतं. आणि अगदी साधी खिचडी केली तरी, म्हणजे खिचडी जर करायची ठरवली की चला आज काहीच नाही करायचं आहे, साधा मसाले भात करूया, तर मस्त पोरं छान खेळत असतात, मग त्यांना आईची आठवण पण येत नाही. आणि आज काहीतरी वेगळं करायचं तर अनुचं लगेचच सुरू झालं, मम्मा मला घे ना वगैरे. पण आता मी अर्ध्याच्या वर तयारी केलेली होती, त्यामुळे मला हे अर्ध्यात सोडणं योग्य वाटलं नाही. त्यामुळे मी तिला कशात तरी म्हणजे बिझी ठेवत होते, गाणे लावून दिले तिला. म्हटलं माझा स्वयंपाक होईपर्यंत प्लीज तू गाणे वगैरे बघ आणि त्यानंतर मी तुला घेते. तर आता इथे मी एक वाटी नारळाचा किस जो की मी मिक्सरला करून घेतला. म्हणजे नारळ खोवायचा आहे, परंतु आता खोवण्यासाठी माझ्याकडे तशी विळी नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेतला. आणि जेवढ्याला अगदी म्हणजे एक वाटी मोठी वाटी नारळाचं किस आहे, तर त्याचबरोबर मी पाऊण वाटी हे घेतलेलं आहे. पाव नाही, पाऊण वाटी म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्ती वाटी गूळ जो आहे तर तो कट करून घेतला आणि तो लगेचच ह्याच्यामध्ये घातला. आणि अगदी एक चमचा ह्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. गुळाला थोडंसं पाणी सुटू शकतं, तर थोडंसं फक्त मिश्रण असं हलकं असं, म्हणजे मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, खूप असं पाणी वगैरे नाही सुटलेलं, असं छान मोकळं सुटसुटीत मिश्रण होईपर्यंत आपल्याला एक दोन एक मिनटं गूळ आणि खोबरं एकजीव झाले पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये अगदी आपण खसखस पण घालू शकतो, पण खसखस आत्ता माझ्याकडे संपलेली होती त्यामुळे मी घातली नाही. तर आता ते मी गार करण्यासाठी बाजूला ठेवलं आहे. त्याच्यानंतर इथे टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतलेला आहे आणि खोबरं. त्याचबरोबर हे सगळं जे आहे तर ते आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. खोबरं, टोमॅटो, कांदा, त्याचबरोबर लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं, जिरे आणि कोथिंबीर. तर हे सगळं मला मिक्सरला छान पेस्ट करून घ्यायची. म्हणजे अगदी घरात जे साहित्य आहेत तर ते सगळं मी याच्यामध्ये टाकले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि छान याला बारीक करून घेणार आहे. खोबरं आपण भाजीमध्ये यासाठी वापरतो की आपल्याला शेंगदाण्याचा कूट वापरायला नको. आणि जेव्हा जेव्हा आपण पुरी भाजी बाहेर खातो तर बघा तुम्ही पुरी भाजीमध्ये आपल्याला अजिबात शेंगदाण्याचा कूट नसतो. म्हणजे त्या भाजीची ग्रेव्ही इतकी छान घट्टसर असते ना की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट जाणवत नाही त्याच्यात, कारण ते खोबरं वापरतात आणि खोबरं टाकलं की भाजी जी आहे किंवा ग्रेव्ही जी आहे तर ती छान दाटसर येते आणि चव पण छान लागते. आणि त्यातल्या त्यात माझ्याकडे तर ओलं खोबरं होतं, म्हटलं तर थोडंसं उरलेलं होतं, मी मोदकासाठीचं सारण काही केलं आणि थोडंसं जे काही उरलेलं होतं तर ते मी भाजीसाठी वापरून टाकणार होते. तर आता इथे मी लसूण सोलून घेते आहे आणि ह्याचा सगळा मसाला जो आहे तर तो मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याचबरोबर मी पुऱ्या पण करणार आहे. तर पुरी करण्यासाठी काही नाही, आपलं गव्हाचं पीठच म्हणजे मळून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपला ओवा टाकणार आहे आणि थोडंसं मोहन तेलाचं मोहन टाकणार आहे आणि ती कणिकसुद्धा मी थोड्या वेळात मळून घेईल. परंतु आत्ता सध्या हे बघा, हे सगळं जे मिश्रण आहे तर ते छानपैकी मी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. तर चतुर्थी असल्यामुळे असं वाटतं नेहमी की काहीतरी छान वेगळं गोडधोड असं बनवावं. आणि मेन म्हणजे ना उकडीच्या मोदकाला खरं सांगते खूप मेहनत पण आहे, वेळ पण लागतो आणि सगळ्यात जास्त म्हणजे ओलं खोबरं प्रत्येक वेळेस घरामध्ये अवेलेबल नसतं. परंतु मी ठरवलं आणि म्हणजे अनफॉर्च्युनेटली ओलं खोबरं पण होतं, त्यामुळे मला असं वाटलं की चला देवाचीच इच्छा असेल आपल्याकडून हे करून घ्यायची, कारण माझी तब्येत बरी नसतानासुद्धा मी ती हिंमत केली की चला आपण करूया, कारण एवढं सगळं स्वयंपाक वगैरे करायचा. 2-3 दिवसांपासून थोडीशी आराम करत होते, परंतु अचानक असं वाटलं की आज उपवास आहे आणि करूया काहीतरी छान. आणि त्यातल्या त्यात उत्कर्षला पण लवकर घरी यायला अशात मिळत नाही, कारण त्यांना खूप वेळ ऑफिसमध्ये बसावं लागतं. त्यामुळे मग म्हटलं की ते आज लवकर घरी येतील आणि त्यांनाही मी काहीतरी चांगलं चुंगलं खाऊ घालू शकते, कारण डब्याला देताना मला शक्यतो सुकी भाजीच द्यावी लागते. मग त्यांना पातळ भाजी किंवा सरबरीत भाजी ही रात्रीच खायला मिळते, त्यामुळे पण म्हटलं की चला बनवते. सो आता मी ही जी काही भाजी आहे तर ती विचार केला की कुकरमध्येच बनवते, कारण मी ऑलरेडी बटाटे शिजवून उकडून घेतलेले होते, ते बाजूला तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आता मी इथे काय करते तर मी फक्त टोमॅटो आणि जे काही बाकीच्या गोष्टी आहे त्या मी हे करून घेतल्यात, म्हणजे मिक्सरला फिरवून घेतल्या. मी कांदा बारीक करून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर कांदा खूप बारीक केला आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये फोडणी घातलेली आहे. तर तेलाची फोडणी दिली, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, त्याचबरोबर आपलं जे काही माझ्याकडे लाल मिरच्या होत्या, अख्खी लाल मिरची, 1-2 लाल मिरची टाकली आहे, तमालपत्र टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर आपला जो कांदा आहे तर तो खूप बारीक कट करून घेतला आणि तो छान परतून घेणार आहे. तर आपल्या थोडासा हिंग पण घालायचा आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दालचिनी पण घालू शकता, दालचिनीचा थोडासा तुकडा. मी दालचिनी घालत असते, परंतु दालचिनी जर अशी जेवणात तोंड दाताखाली वगैरे आली ना तर ते वेगळंच टेस्ट लागते आणि ते कसं तरी होतं, त्यामुळे मी ते दालचिनी टाकत नाही. नाहीतर दालचिनीची पावडर पण अशी बारीक करून आपण ह्याच्यामध्ये यूज करू शकतो. त्यानंतर जे काही आपण मिक्सरला दळलेलं होतं तर ते सगळं ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलं आहे आणि आता छान ह्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला ग्रेव्ही मस्त छान होऊ द्यायची एक मीडियम गॅसवर छान शिजू द्यायची आहे. जे काही कच्चेपणा आहे कांद्याचा, टोमॅटोचा किंवा जे जे आपण ह्याच्यामध्ये पदार्थ टाकले तर त्याचा सगळा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आणि याच्यात लगेचच मी मसाले पण टाकणार आहे, जेणेकरून मसाल्यांचा सुद्धा कच्चेपणा या ग्रेव्हीबरोबर निघून जाईल आणि या ग्रेव्हीबरोबर मसालेसुद्धा छान परतले जातील. त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, गरम मसाला घातला आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे जे काही अवेलेबल असतील ते मसाले मी घातले होते. त्याचबरोबर कस्तुरी मेथी पण होती, तर कस्तुरी मेथी पण याच्यामध्ये घातली आणि अगदी थोडंसं गरम मसालासुद्धा घातलेला आहे. सब्जी मसाला असेल तर सब्जी मसालासुद्धा अर्धा चमचा घालू शकता, परंतु खूपच मसाले नाही घातले की जेणेकरून त्याची चव वेगळीच काहीतरी लागेल. तर आता इथे सगळे मसाले घातलेले आहे. आता ग्रेव्ही छान मी मीडियम गॅसवर होऊ देणार आहे. त्याचबरोबर इकडे बटाटे सोलून घेते आणि बटाटे बारीक करून ठेवते तोपर्यंत. म्हणजे काय होईल की ग्रेव्ही जेव्हा छान मस्त शिजेल त्याच्यानंतर आपण हे बटाटे त्याच्यामध्ये घालून, म्हणजे बटाटे तर ऑलरेडी उकडलेले आहे त्यामुळे 2-3 उकळ्या काढल्या भाजीच्या की भाजी रेडी. म्हणजे खूप सोपी पटकन साधी होते, भाजीला काही जास्त वेळ पण नाही लागत आणि पुरे मला वाटतं पुऱ्यांना पण वेळ नाही लागत. परंतु असं काही वेगळं असं करायचं म्हणलं ना की थोडासा वेगळा वेळ आपल्याला नक्कीच द्यावा लागतो, कारण रोजच्यापेक्षा काहीतरी आपण वेगळं बनवतोय आणि त्यातल्या त्यात उकडीचे मोदक बनवतोय म्हणजे नक्कीच वेगळं बनवतोय. उकडीच्या मोदकांना थोडासा वेळ लागतो, त्याची पण उकड मला काढून घ्यायची आहे. परंतु म्हटलं की पहिल्यांदा भाजीची ग्रेव्ही छान कमी गॅसवर शिजवायला ठेवते, जेणेकरून भाजीची ग्रेव्ही छान झाली ना की भाजीसुद्धा चवीला छान लागते. तर आता इथे मी मोठी कढई ठेवली आहे आणि म्हटलं की आता उकड काढून घेते. तर कढईमध्ये आपल्याला जेवढं आपल्याला पीठ तयार करायचं आहे, म्हणजे आता तुम्ही बघू शकता एक मोठं छोटंसं पातेलं घेतलं होतं मी, तेवढं पातेलं भरून पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाने काय होतं ना की जी उकड आहे आपली ती छान होते, मऊ होते आणि म्हणजे अशी खूप अशी घट्टसर वगैरे होत नाही, मऊ होते उकड, छान होते. तर इथे माझ्याकडे रेडीमेड ह्याचं तांदळाचं पॅकेट, तांदळाची पिठीचं पॅकेट होतं, ज्याचे मला उकडीचे मोदक करायचे आहेत, तर ते मी घेऊन आलेले होतं माझ्याकडे, तर मग मी ते सुद्धा घेतलेले. तर जेवढी आपल्याला पिठी तेवढंच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मी आता एक छोटं पातेलं पाणी टाकून घेतलं होतं, तेवढीच मी ह्याची तांदळाची पिठी घेतलेली आहे. आणि कमी गॅस करून ह्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये पिठी टाकून घ्यायची आणि ह्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ किंवा पिठी साखर टाकायची, जेणेकरून बाहेरचं जे आवरण आहे ना तर ते थोडंसं गोडसर लागेल किंवा त्याला चव येईल काहीतरी. कारण ह्याला बाहेरचं जे काय आता आपण जे उकड काढली ते म्हणजे बाहेरचं आवरण झालं, तर त्याला काही आता सध्या चवच नाही ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ किंवा मग साखर जरी थोडीशी टाकली तरी चालते, किंवा मग जर पिठी साखर असेल तर उत्तम. तर आता हे मी जवळपास 15 मिनटं झाकून ठेवणार आहे, अजिबात त्याला ओपन नाही करायचं. गॅस लगेचच बंद केला होता आणि 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे उकड जी आहे तर ती छान होईल आणि त्याच्यानंतर मी तिला मळायला घेईल. तर आता 15 मिनटं आहेत माझ्याकडे. एकीकडे गॅसवर ग्रेव्ही पण शिजतीये छान, त्याचबरोबर एकीकडे उकड काढून ठेवलेली आहे, व्यवस्थित छान झाकून ठेवली आहे. आत्ता वेळ आहे तर म्हटलं लगेचच आपण पुऱ्यांसाठीचं पीठ मळून घेते. तर इथे एक 3-4 चपात्यांचं पीठ घेतलं, कारण आम्ही दोघंच आहे आणि पुऱ्या कशा खूप तेलकट असतात, त्यामुळे खूप खाव्याशा वाटत नाही. अगदी 2 किंवा 3 खाल्ल्या तरी इनफ होऊन जातात. आणि त्यातल्या त्यात तर उकडीचे मोदक असले ना की मग तर विचारायलाच नको, कारण ते 2 मोदकात सुद्धा इतकं पोट भरतं ना की मग म्हणजे एवढं जेवण जात नाही. त्यामुळे म्हटलं की इतकं करायला नको, थोडंसंच करते. त्यामुळे मग मी इथे कणिक मळून घेते आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मी थोडासा ओवा घातला आहे, मोहनासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे, मीठ घातलं आहे चवीनुसार, आणि हे जे पीठ आहे तर ते छान मळून मी बाजूला ठेवून देते, जेणेकरून पीठसुद्धा छान हलकं फुलकं होईल, मळल्या जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्या पुऱ्यासुद्धा छान टम्म फुगतील. माहीत नाही का बरं का, पण तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा. माझ्या मोस्ट ऑफ the पुऱ्या ज्या आहेत ना तर त्या फुगतच नाहीत, म्हणजे किती काही करा, मोहन घाला किंवा किती काही काय करा, एखादीच पुरी अशी असते की जी फुगते आणि मला खूप आनंद होतो मग. तर का होत असेल असं, जर तुम्हाला त्याचा आन्सर माहिती असेल किंवा तुम्हाला माहिती असेल की हां हा हा पदार्थ घातला तर किंवा असं असं केलं तर पुरी फुगू शकते, तर प्लीज प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या वेळेस तसंच करेन. कारण मी खूप बघितलं की माझ्या पुऱ्या शक्यतो तेलामध्ये फुगतच नाहीत, त्यामुळे किती अगदी हळूवार लाटली पुरी तरी पण नाही फुगत, माहीत नाही आता का, पण ठीक आहे. तर आता इथे मी पुऱ्यांचं जे पीठ आहे तर ते छान मळून घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता मी ते बाजूला ठेवून देईल, जेणेकरून ते मस्त छान पीठ जे आहे तर ते हलकं फुलकं होईल, थोडंसं भिजल्या जाईल, भिजल्यानंतर त्याच्या पुऱ्या पण छान येतील. तर आता हे बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर 15 मिनिटानंतर मग मी बघेल की आत्ता आपली उकड काय आहे. लगेच उघडून बघायचं नाही, 15 मिनटं अजिबात त्या उकडीच्या ह्याला हातच नाही लावायचा. त्यानंतर मी इथे भाजीचं बघितलं आहे, हे बघा, तर आपली जी भाजी आहे तर ती छान पद्धतीने ग्रेव्ही शिजल्या गेलेली आहे, म्हणजे शिजते. जितकी छान ग्रेव्ही शिजेल ना तितकी छान आपली भाजी होईल. त्यामुळे खूप गडबड मी केलेली नाही आहे आणि आपल्या माझ्या स्वभावाप्रमाणे मी पटापट किचन ओटा पण लगेचच आवरून घेते आहे. मला असं किचन ओट्यावर खूप पसारा झाला की मला स्वतःलाच सुधरत नाही की आता मी काय करू, त्यामुळे त्यानंतर ग्रेव्ही छानपैकी शिजली गेली आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये बटाटे जे आहेत तर ते टाकून घेतलेत. तर आत्ता माझ्याकडे ना मटार नव्हते, नाहीतर मी मटार पण ह्याच्यामध्ये टाकले असते, म्हणजे वाटाणा बटाटा असं आपण टाकलं असतं, परंतु नव्हते वाटाणा, तर म्हटलं ठीक आहे काही हरकत नाही. तसं तर पुरी भाजीची भाजी फक्त बटाट्यांचीच असते, त्याच्यामध्ये वाटाणे असतात का? नसतात ना? नाही नसतात I think. तर त्यामुळे पण आपल्या आवडीप्रमाणे आपण थोडेसे वाटाणे टाकले तरी काही हरकत नाही आहे, भाजी भाजी आहे त्यामुळे एवढं काही नाही. तर आता ते टाकून घेतलं आहे मी, थोडंसं मला वाटेल तेवढं मी पाणी पण त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. आणि आता 15 ते 16 मिनटं झालेले आहे आणि ही जी उकड आहे तर ती मी अशी काढली आहे. हे बघा, जेवढ्याला तेवढं पाणी अगदी परफेक्ट होतं, अजिबात कमी जास्त होत नाही. पण कधी कधी असं जर वाटलं, कारण पिठावर पण असू शकतं, तर पिठाने जर जास्तच पाणी ॲब्झॉर्ब केलं तर आपण थोडंसं गरम पाण्याचा हात त्याला लावू शकतो, पण मला काही तसं काही वाटलं नाही. आता ही पिठी खूपच गरम आहे, त्यामुळे मी मॅशरने ह्याला छान मॅश करून घेते आणि ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि खूप मळायचं, अगदी घड्याळ लावून 5 ते 7 मिनटं मळायचं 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 आणि त्याच्यानंतर मग एक छोटीशी गोळा हातावर घ्यायचा आणि करून बघायचा, असं त्याला थोडंसं थोपून बघायचं. जर ती फाटल्या गेली नाही तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित छान मळलं गेलं आहे. जर त्याला परत क्रॅक पडत असतील तर पुन्हा एकदा ते पीठ मळायला घ्यायचं. असं जवळपास 5 ते 10 मिनटं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, कारण ह्या सगळ्या मळण्यावरच सगळे आपण जितकं छान मस्त मऊ पीठ मळू ना तितके सुंदर आपले मोदक येतात आणि होतात. तर आता इथे माझे मोदक म्हणजे पीठ मळून झाले. मी आता 5-10 मिनटं मळत होते, ते काही सगळं दाखवत बसले नाही, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर छान जोर देऊन छान मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली पण मी थोडंसं त्याला मळून घेतलं होतं, तर ते पण आता पुसून घेते आहे, कारण त्याला थोडंसं जोर द्यावा लागतो मळण्यासाठी, तर ते ताटात कधी कधी होत नाही, त्यामुळे मी किचन ओटा साफ करून त्याच्यात पण मळून घेतलं होतं. त्यानंतर इकडे आता भाजी जवळपास रेडीच झालेली आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ चवीनुसार टाकून घेतलं आणि भाजी एखादी उकळी काढून त्याला बंद करून घेतलेलं आहे. हे बघा, छान भाजी झाली आहे, रंग पण खूप छान सुंदर आलेला आहे. खूप पातळ नाही केली आहे, थोडीशी सरभरीतच भाजी केलेली आहे. त्यानंतर आत्ता मी लागणार आहे मोदक करण्यासाठी. तर पीठ थोडंसंच घेतलं होतं, म्हणजे मी करताना थोडंसंच पीठ घेतलेलं. म्हटलं की 11 मोदक झाले तरी खूप झाले, पण 12-13 मोदक झाले त्याचे. तर आता इथे थोडंसं तूप लावण्यासाठी घेतलं आणि मी तुम्हाला आता दाखवते जवळून की मी कशी करणार आहे मोदक. तर मोदकाचा साचा पण आहे, साच्यामध्ये पण मोदक खूप सुंदर होतात, खूप छान होतात ॲक्च्युली, कारण त्याचा म्हणजे दिसायला ते एकसारखे दिसतात. पण म्हटलं की चला पटापट हाताने लाटूनच घेते. मला उकडीचे मोदक खास करून हातांनी केलेलेच आवडतात, कारण दिसायला ते जरी एकसारखे नसेल दिसले, थोडे छोटे लहान मोठे दिसत असले तरी ते उकडीचे मोदक म्हणून असं वाटतं आणि आपल्याला पण फील येतो की आपण काहीतरी मेहनत घेतली आहे. कारण जे ते पाऱ्या पाडण्यात जी मेहनत आहे ना, तर ती खूप कमाल आहे आणि ते खूप कमी जणांना जमतं पण, कारण पाऱ्या शक्यतो लवकर जमत नाही. पण खूप सोपं आहे. मी मागच्या गणपतीच्या दिवसांमध्ये जे व्हिडिओ मी आणले होते त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं की किती सोप्या पद्धतीने आपण पाऱ्या पाडू शकतो. तर हे बघा, आपला इथे पहिला मोदक रेडी आहे. किती सुंदर आहे बघा, आणि हाताने केलेल्या ह्याचा फीलच वेगळा येतो. तर त्यामुळे तर आता मी पटापट पटापट सगळे मोदक बनवून घेणार आहे. मी पुन्हा एकदा दुसरं तुम्हाला लाटून दाखवते. अगदी थोडंसं त्याच्यामध्ये मी तूप लावलं, त्यानंतर थोडीशी त्याला लाटून घेतलं आणि त्यानंतर हाताने छान अशा पाऱ्या पाडून घ्यायच्यात त्याला. मस्त पाऱ्या पाडून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सारण भरायचं आणि हळूहळू हळूहळू त्याचं तोंड बंद करायचं आणि त्याच्यानंतर त्याला वरती छोटंसं नाक काढायचं. तर खूप सुंदर, हे मी सगळं यूट्यूबला बघूनच शिकले होते, त्यामुळे मला थोडंसं छान जमायला लागलं. आणि पहिल्यांदा जेव्हा मी उकडीचे मोदक केले होते त्यावेळी पण मला भीती होती की जमतील की नाही, परंतु पहिल्यांदा जरी केले ना तरी जमतात उकडीचे मोदक, एवढे काही अवघड नाही आहे. मी पण तर असेच पाहून शिकले, त्यामुळे एवढं काही नाही. तर आता हे बघा, मी पटापट पटापट आता सगळे मोदक इथे बनवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इकडे मी माझं जे काही इडली पात्र आहे तर इडली पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर जी आपली चाळणी असते त्याच्यावर ठेवण्याची, तर ती इथे मी घेतली आहे. त्याला खाली तूप पण लावू शकतो, एखादा कपडा छान असा ओला करून पण खाली ठेवू शकतो. परंतु नंतर मला आठवलं की अरे आपल्याकडे बटर पेपर आहे, तर मग मी असा बटर पेपर कट करून घेतला आणि त्याच्यावर हे सगळे मोदक जे आहेत तर ते ठेवून घेते आहे. जर बटर पेपर नसेल तर आपल्याकडे असणारा सुती रुमाल किंवा सुती कपडा तुम्ही घेतला आणि तो पाण्याने थोडासा हलकासा ओला केला आणि तो याच्यावर त्या चाळणीवर गाळणीवर अंथरला तर ते सुद्धा चालेल. आणि बटर पेपर असेल तरी चालेल, म्हणजे ते खाली लागणार नाही. नसेलच काही तर त्या चाळणीलाच थोडंसं तूप लावलं गाळणीला, गाळणी चाळणी काय म्हणतात माहीत नाही, तर त्याला पण तूप लावलं आणि त्याच्यावर ते ठेवलं तरी काही हरकत नाही, म्हणजे ते चिकटणार नाही, फक्त ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. तर आता इथे मी थोडंसं पाण्याला उकळी आली की मग हे जे ताट आहे तर ते त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तर आता अगदी थोडंसं उंडा जो आहे तर तो उरला होता, कारण सारण संपलं होतं, तर म्हटलं चला त्या उंड्याच्या थोड्याशा पुऱ्या करून टाकते, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या 2 पुऱ्या करून टाकणार आहे, कारण सारण संपलं होतं आणि बरोबर एक्झॅक्ट 12-13 असे मोदक झालेले आहेत. म्हटलं 11 मोदकांचा नैवेद्य दाखवते देवाला आणि मग बाकीचे मोदक खाण्यासाठी घेईल. तर आता छान आपल्याला पहिल्यांदा पाण्याला उकळी येऊ देते, म्हणजे मग मोदक जे आहेत तर ते छान उकडल्या जातील त्यासाठी. तर पाण्याला उकळी येते, याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकलं ना तर खालचं जे पात्र आहे ना, म्हणजे आपण ज्या पात्रामध्ये ठेवणार आहे ते पात्र खराब होत नाही. परंतु आत्ता माझ्याकडे लिंबू नव्हतं त्यामुळे मी ह्याच्यात टाकलं नाही, म्हणजे घासायला पण ते जास्त जड जात नाही. मी खाली लिंबू टाकत असते त्याच्या. तर आता पाण्याला जशी उकळी आली तसं मी हे ताट ह्याच्यावर ठेवले आणि त्याच्यानंतर झाकून आपल्याला ठेवायचे आणि मीडियम गॅसवर 15 मिनटं आपल्याला अजिबात उघडूनसुद्धा बघायचं नाही. मग 15 मिनटानंतर आपण बघू. तर हे आता मी दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलं आणि म्हटलं की ते होईपर्यंत, मोदक होईपर्यंत इकडे आता पुऱ्या करून घेते. तर पुऱ्यांसाठी छान गोल गोल जे उंडे आहेत तर ते करून घेतलेत मी, लाट्या आपण म्हणू शकतो, तर ते करून घेतलं आणि मस्तपैकी आता पुऱ्या छान लाटणार आहे. खूप छोट्या छोट्या पुऱ्या अशा करत बसणार नाही आहे, थोड्याशा मीडियम साईजच्याच पुऱ्या करेन जेणेकरून पटापट होतील आणि गरम गरम मी देवाला पण नैवेद्य दाखवू शकते आणि पटकन आम्ही पण जेवायला ताटं घेऊ शकतो. कारण ह्या सगळ्यामध्ये व्हिडिओ काढायचा म्हणलं ना तर थोडासा अर्धा पाऊण तास जास्त लागतो, कारण ते सगळ्या अँगलनी मला तुम्हाला दाखवावं लागतं सगळ्या ठिकाणाहून की इकडून कसं दिसतंय, तिकडून दिसतंय का, मी कॅमेरा ऑन केला आहे का, हे सगळं चेक करावं लागतं. त्यामुळे मध्ये खूप वेळ जातो. नाहीतर असं आपल्याला स्वयंपाकाला म्हटलं तरी किती कसलाही अगदी पूर्ण वरणाचा जरी स्वयंपाक असला तरी बायका शक्यतो तासाभरामध्ये आपण जिकडं तिकडं करू शकतो, पटापट आवरू शकतो. परंतु व्हिडिओ काढायचा आहे, तो व्यवस्थित दिसला पाहिजे, अँगल व्यवस्थित दिसला पाहिजे, हे सगळं चेक करताना, मोबाईल ऑफ ऑन करताना खूप वेळ जातो आणि त्यामुळे अर्धा पाऊण तास अजून एक्स्ट्रा लागतो. आणि त्याच्यामध्ये जर आपले लहान मुलं असतील तर मग तर विचारूच नका. त्यामध्ये अनु मध्ये मध्ये येणं जाणं तिचं सुरू होतं, तिला खाऊ घालायला मी अर्धा पाऊण तास थोडंसं गेले होते करता करता, त्यामुळे थोडासा मला 2 तास लागले हा छोटासा स्वयंपाक असला तरीसुद्धा, कारण हे सगळ्या गोष्टी होतात. तर आता इथे मी छान पुरी तळून घेतली. तर बघा खूप नाही फुगली पुरी, थोडीशीच फुगली पण ठीक आहे. एक पुरी आहे, एक पुरी खूप छान फुगली होती आणि त्यावेळी कॅमेरा बंद होता आणि मी खूप पळत जाऊन पटकन तो कॅमेरा ऑन केला आणि सगळ्यांना दाखवायचं होतं की बघा बघा किती छान फुगली पुरी. तर हे बघा आता मस्त छान झालेली आहे. मी तळताना ना तेलामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं होतं. मी असं ऐकलं होतं की मीठ टाकलं ना तेलामध्ये तर तेलामध्ये आपण जे काही तळतो ना तर ते पदार्थ जास्त तेल शोषून घेत नाही, म्हणजे पुरी जी आहे तर ती जास्त तेल शोषणार नाही, तेलकट होणार नाही पुरी आणि छान होईल, हलकी फुलकी होईल. त्यामुळे मी अगदी चिमूटभर मीठ टाकलं होतं. तर मला त्याचं काही असं एवढं काही वाटलं नाही, पण ठीक आहे म्हटलं करून बघूया. कुणाचं तरी मी बघितलं होतं, ऐकलं होतं I think, तर मी तसं करून बघितलं. तर मला पुरीच्या बाबतीतली ही गोष्ट नक्की सांगा हां, जर तुम्हाला माहिती असेल तर. तर पुरी फुगण्यासाठी तुम्ही पिठामध्ये काय वगैरे टाकतात असं. तर आता मी सगळ्या पुऱ्या म्हणजे लगेच करते आणि लगेच तळून पण घेते. तर म्हटलं की आता काय करते, पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसल्यानंतर गरम गरम मी पुऱ्या वगैरे करणार आहे. आता इकडे मोदक पण होत आहेत, तर मोदकांचा सुद्धा नैवेद्य मी देवाला दाखवणार आहे. मी ठरवलं होतं की ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते नैवेद्य वगैरे दाखवताना, परंतु अनुमध्येच रडायला लागली, कारण तिला असं वाटलं की मम्मा जवळपास आता काय किती वेळ झाला आहे की मम्मा स्वयंपाकच करते, आणि त्यामुळे मग मी नंतर मोबाईल ठेवून दिला आणि तिला जवळ घेतलं. त्यामुळे ते शूट करायचं राहिलं ॲक्च्युली, कारण तिने देवासमोर बसून थोडीशी प्रार्थना वगैरे पण म्हणाली. तर ते सगळं खरंच मला शूट करायचं होतं, परंतु एकटीनेच सगळं शूट करणं, कॅमेरा अँगल चेंज करणं, कॅमेरा ट्रायपॉडला लावणं, हे सगळं कधी कधी पॉसिबल होत नाही, कारण उत्कर्ष थोडेसे उशीर आले होते. म्हणजे आमचा नैवेद्य वगैरे दाखवून झाला, मी अनुला खाऊ घातलं, त्यानंतर उत्कर्ष आले होते, त्यामुळे ते शूट करायला पण म्हणजे कोणी नव्हतं, त्यामुळे ते मी शूट केलेलं नाही. तर आता इथे मी लगेचच पुरी खाली लाटून घेते आणि लगेचच तळून पण घेते. तर हे बघा, मस्त छान सगळ्या पुऱ्या रेडी आहे. तुम्ही म्हणाल किती मोठ्या केल्या ना पुऱ्या, परंतु मी छोट्या छोट्या पुऱ्या करण्यात मलाच वाटलं की कशाला वेळ वाया घालवायचा, पटापट पटापट करून घेते. थोड्याशा मीडियम आकाराच्या पुऱ्या बऱ्या असतील. आणि मी बाहेर पण बघितलं आहे, छोले भटुरे असू द्यात किंवा पुरी भाजी असू द्या, पुरी भाजीची पुरी किंवा छोले भटुऱ्यांमधले भटुरे बाहेर जेव्हा आपण हॉटेलमध्ये खातो ना, तर ते मला वाटतं ह्याच आकाराचे असतात, खूप छोटे छोटे नसतात, अगदी याच आकाराचे ते आपल्याला देतात. आणि त्यामुळेच मी या आकाराचे पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर असा सगळा होता व्हिडिओ आणि मी तुम्हाला आता दाखवते की माझी पुरी कशी फुगली होती. हे बघा, ही वाली पुरी, मला खूप आनंद झाला जेव्हा ही पुरी छान अशी टम्म फुगली आहे आणि किती छान दिसतीये बघा. हे बघा, खूपच छान. तर त्यानंतर मी देवाला नैवेद्य पण दाखवून घेतला आणि अनुसाठी आणि माझ्यासाठी आणि उत्कर्षसाठी, आमच्या तिघांसाठी पण मी ताटं पण केली. तर एक ताट मी तुम्हाला बनवून दाखवते, ते तुम्ही बघा किती छान आपली भाजी पण किती छान झालेली आहे, पुऱ्या छान झाल्यात आणि त्याचबरोबर मोदकाचा नैवेद्यसुद्धा. तर गणपती बाप्पांबरोबर आमचीसुद्धा सगळ्यांची खूप छान मज्जा झालेली आहे. हे बघा, आता खाण्यासाठी आतुर आहे, पटकन खायला बसते आणि मस्त मोदकानेच सुरुवात करणार आहे. तर चला, I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.